MM न्यूज विटा.
गुंफा येथे माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गुंफा गावातील सर्व ग्रामस्थांनी माननीय सदाशिवराव भाऊ पाटील तसेच ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, नगरसेवक माननीय अरुण बापू गायकवाड या सर्वांचे आभार मानले. यावेळी गुंफा गावातील कार्यकर्ते आदी मान्यवर उपस्थित होते.
सगळ्या नारळ
एक सगळीकडे सगळी या इकडं. या की, अरे थोडी पुढे या की.
वाढवा, देवाचं नाव घेऊन वाढवा.
उद्या म्हणून नाही.
बस, शाबास, बेस. घ्या आता एक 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 सिनियर घ्या.
घ्या तात्या, घ्या.
तात्या घ्या, तुम्ही घ्या, घ्या चौघं बी घ्या, तुम्ही घ्या.
या तुम्ही या पुढे.
सावकाश, बस, शाबास, बेस बेस बेस. या, चला या, या पुढे या. अरे नाही की जा, चला घे.
तात्या जावा पुढे तुम्ही.
तात्या या की पुढं, जमतंय ना?
काय पाहिजे तुम्हाला? हा, नारळ नुसता फोडा, चप्पल काढा.
नारळ फक्त फोडा म्हणजे झालं.
बरं जाऊ दे, जाऊ दे, तसंच जाऊ दे, चप्पल जाऊ तसंच, जाऊ तसंच.
काय झालं आता का लावून घाला, चप्पल घालून.
हा आबा, ए आबा धर की
नारळ द्या.
नारळ स्वामी.
बरोबर तिथंच तो सावकाश. पाणी काढा बाजूला, ते दोन्ही नारळ काढा बाजूला. हां हां, सावकाश, दमा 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 दमा.
ओके, फुटलाय, लय भारी झालं.
हां, बस बस, नारळ फुटला चांगला. हां, चला या या, कोण घ्या तुम्ही घ्या. अरे घ्या की तुम्ही, मग कोण घेतले?
नाही या स्वामी या.
स्वामी.
स्वामी पहिल्यांदा आपल्या पाहिजे ती.
तर देवाच्या कानात सांगितलं पाहिजे की नाही, त्यांच्याशिवाय देव ऐकत नाही.
मग काय तर, मग काय तर.
हा, मोका सर कुठे गेले? मोका सर करा इथं.
मी अरुण गायकवाड, नगरसेवक, विटा नगर परिषद विटा, प्रभाग क्रमांक 4. मी रेवानगर मूळस्थान गुंफा या ठिकाणी, गुंफेच्या ठिकाणी आता जे आलेलो आहे आम्ही, येथे पहिले पाणी स्कीम नव्हती, पाणी नव्हतं अजिबात. पाणी आपण विट्यातून 1 कोटीची स्कीम इथं गुंफेला आणली. त्याच्यानंतर 40 लाख रुपये पाणी टाकीसाठी खर्च केले आणि त्याच्यानंतर आत्ता 30,10,000 रुपये हे मूळस्थान, रेवणसिद्ध मूळस्थान ते गुंफा पूर्ण येथपर्यंत आपण ते 30,10,000 रुपये खर्च करतोय. आणि त्यानंतर अंतर्गत कॉन्क्रिटीकरणाचं काम जे चालू आहे तेच पूर्ण गावाचं अंतर्गत कॉन्क्रिटीकरणाचं काम आपण आता लगेच चालू करतोय. त्याच्यासाठी आपण 13 लाख रुपये इथं मंजूर केलेले आहेत.
मी रमेश आनंदराव बाबर, गुंफा. ज्या सुविधा विट्यामध्ये मिळतात त्याच सुविधा इथं सर्व मिळतात. आमच्या गावची पाण्याची सुविधा गंभीर होती. आम्हाला 1-2 किलोमीटरवरनं पाण्याच्या घागरी घेऊन इथं वरती यावं लागत होतं. तर विटा नगरपालिकेचे मानावे तेवढे अभिनंदन कमीच आहे, तरी पाण्याचा प्रश्न आमचा मार्गी लागला. त्याचबरोबर आपली शासनाची योजना आली हागणदारी मुक्त गाव, तर नगरपालिकेमार्फत आता एकही असं घर नाही की त्याच्या घरी संडास नाही. तर हागणदारी मुक्त हे गाव आमचं छोटंसं गाव पण हागणदारी मुक्त झालेलं आहे. त्याचबरोबर नगरपालिकेत जे विट्यामध्ये सोय आहेत, आम्हाला लाईटची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, रस्ता आहे. आता आज जो कार्यक्रम झाला तो भाऊंनी, मान्य भाऊंनी तसेच बापूंनी सर्वांनी उद्घाटन त्याचं आता केलेलं आहे. तर हा रस्ता 30 लाख रुपये खर्च करून रस्ता रेवणसिद्ध मंदिर मूळस्थान ते गुंफा शाळा इथंपर्यंत पूर्ण रस्ता होत आहे. त्याचबरोबर गावामध्ये जे किरकोळ कॉन्क्रीटकरणचे किरकोळ रस्ते आहेत त्याचं पण काम छानपैकी नियोजन झालेलं आहे. तरी मी या गावचा नागरिक म्हणून मी सांगू इच्छितो की ज्या सुविधा विट्यामध्ये आहेत त्याच आम्हाला इथे मिळतात की आम्हाला जेवढं मानावं तेवढं आभार हे कमीच पडतं आहे. आणि मी सर्व आमच्या गुंफे गावच्या वतीनं, मूळस्थानच्या वतीनं, नगरपालिकेचं, भाऊंचं, दादांचं आणि सर्व नागरिकांच्या वतीने पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.
मी श्रीधर नेताजी शिंदे, या गुंफा मूळस्थान गावचा नागरिक. आज या ठिकाणी आपण मूळस्थान ते गुंफा हा रस्ता कॉन्क्रीटकरण, अंतर्गत रस्ते ह्यासाठी आपण आज उद्घाटन केलेलं आहे आणि हा लवकरात लवकर रस्ता पूर्ण होईल ही मला आशा आहे. कारण यापूर्वीही तसं म्हटलं तर महत्त्वाचा मुद्दा आपलं गुंफा गाव हे विटापासून उंचावर ठिकाण आहे आणि असं डोंगराळ भागासारखं असल्यासारखं आहे. तरीसुद्धा विटा नगरपालिकेनं आम्हाला कशाचीही कमी पडून दिलेली नाही. सर्व सोयी इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पाण्याची सोय आहे, लाईटची व्यवस्थित सोय आहे. जशी विट्याला मिळते सोय तशी आम्हाला मिळते आणि रस्तेही व्यवस्थित आहेत. आणि आज या ठिकाणी कॉन्क्रीट करण्याचं पण उद्घाटन झालेलं आहे. हाही रस्ता व्यवस्थितपणे पूर्ण होत आहे. त्यामुळे माझे नगरपालिकेला मनापासून आभार.
बोला.
मी चंद्रकांत शंकर बाबर, गुंफा गुंफा मूळस्थान च्या ब्रह्मदेव नाना बाबर यांचा पुतण्या मी, विटा. मी 20 वर्ष झाले आता मी ह्या, म्हणजे मला कळायला लागले यातलं 20 वर्ष, 20 ते 25 वर्ष झाले. भाऊंना मी पहिल्या स्टार्टिंगला पण बोललो, त्यावेळेला पण भाऊने आपला कुठे काय बोलण्याचा शब्द मानला. तिथून पाण्याची सोय बी झाली, रस्ता झाला आणि भाऊनी मला त्या शब्दाविषयी परत ना पण बोलले नाही, तू बोललास ते झालं, ते चांगलं झालं आहे. आणि मी आभार मानतो भाऊंचा. आणि एवढ्या लहानपणी मी बोललेलो तरी पण भाऊनी माझ्यासाठी एवढं म्हणजे काम केलं, त्याविषयी मी धन्यवाद नगरपालिकेला.